माझ्या बांधवांनो, या पाच सहा दिवसामध्ये एक बातमी या ठिकाणी वाचण्यात आली की शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती किंवा इतर याचे काही शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश काही विचारांचा या ठिकाणी करण्यात येणार आहे, अशा प्रकारे ही बातमी होती. म्हणजे आज पहिल्यांदा तर आपण या गोष्टीचा पहिल्यांदा निषेध केला पाहिजे की ज्या मनुस्मृतीच्या माध्यमातून मानवाचे मूलभूत हक्क नाकारण्याचं काम या मनुस्मृतीने केलं आणि जाती व्यवस्था ही बळकट करण्याचं काम चातुर्वर्ण व्यवस्था जर लागू करण्यात आली असेल तर ती मनुस्मृतीच्या माध्यमातून लागू करण्यात आली. आणि आपल्यावर तर खूप मोठे उपकार आहेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे की ज्यांनी ही मनुस्मृती जाळून टाकली. आणि आज परत हे जे शासन आहे, माझं या भारतीय जनता पार्टी, शिंदे सरकार आणि अजित पवार सरकारांना विनंती आहे की तुम्ही या माध्यमातून हे जे शालेय अभ्यासक्रमात समावेश करण्याचा विचार या ठिकाणी करण्यात पहिल्यांदा तो या ठिकाणी रद्द करावा असं आम्ही या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. कारण आज विद्यार्थ्यांना विज्ञान युग आहे आणि आज या विचाराने ठीक आहे ना, तुम्हाला काही मूल्य सिद्धांत या ठिकाणी त्याचे वाढवायचे असेल तर अनेक बाकीचे रेफरन्स किंवा अनेक महत्त्वाचे पुस्तकं आणि लेखक किंवा इतर विचार उपलब्ध आहेत की ज्यांच्या माध्यमातून समता, बंधुत्व, न्याय आणि मूल्य शिक्षण या ठिकाणी रुजवण्याचं काम आपण करू शकता. पण जी विचार मानवाला माणूस म्हणून नाकारतात आणि या देशाचं आजपर्यंत जे हे शोषण झालेलं आहे, जी या ठिकाणी जी व्यवस्था बिघडलेली आहे, याचं महत्त्वाचं कारण म्हणजे फक्त या ठिकाणी मनुस्मृती आहे. आज आपण इतर देशांचा विचार केला तर ज्या पद्धतीने त्या ठिकाणी खरं तर बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मान अरे माणूस म्हणून जर आपण हक्क नाकारत असाल, जर आपण सर्व धर्म समभावांचा विचार नाकारत असाल, आणि सर्वांना मानव म्हणून एक आहोत हा विचार, हा कन्सेप्ट जर या ठिकाणी रुजत नसेल, मला तर वाटते कुठेतरी तुम्हाला संविधान नकोय म्हणून तुम्ही या ठिकाणी मनुस्मृती लावता की काय, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी काही लोक करतायत. आणि म्हणून आपण सर्वांनी या अशा प्रकारची जी संविधान विरोधी जी विचारसरणी आहे या शिक्षण व्यवस्थेमध्ये कदापि आली नाही पाहिजे. ही सगळ्यांनी या ठिकाणी मनाशी ही खूनगाठ बांधली पाहिजे. आणि या हे जे धार्मिक तेढ निर्माण करणारी विचारसरणी ही आणून पाडली पाहिजे. आजही अनेक गावांमध्ये नवरदेव असेल तर त्याला घोड्यावर बसू दिला जात नाही, वरात काढू दिल्या जात नाही. काही गावामध्ये तर पाणी पिण्यासाठी सुद्धा अजूनही काही ठिकाणी विहिरी या सर्व समाज बांधवांना खुल्या करण्यात आलेल्या नाहीत. काही राज्यांमध्ये जे या ठिकाणी आमचे बांधव आहेत, दलित बांधव असतील, मागासवर्गीय बांधव असतील, त्यांना लग्नामध्ये पण काही राज्यांमध्ये वेगळी पंगत या ठिकाणी आपण बघतो. मागे एक चांगला व्हिडिओ या ठिकाणी मी बघितला, तो मला वाटते साऊथ खालच्याच एका राज्यातला होता, की त्या ठिकाणी काही प्रस्थापितांच्या घरांच्या पुढे चप्पल उचलून जावं लागतं त्या ठिकाणच्या दलित बांधवांना. अशा प्रकारचा तो व्हिडिओ या ठिकाणी मागासवर्गीय बांधवांना जावं लागतं, अशा प्रकारचा तो व्हिडिओ त्या ठिकाणी मी बघितला. तो मनाला सुन्न अशी अवस्था, मनामध्ये वेदना निर्माण होतात की की कोणता विचार या ठिकाणी पेरला चाललेला आहे. आज अनेक आमचे तुम्ही बघा की धार्मिक तेढ निर्माण केला जाते, धर्माधर्मामध्ये भांडणं लावून देण्याचं काम या ठिकाणी केलं जाते. हे माझ्या बांधवांनो, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांचे विचार नाही आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा सर्व धर्माला घेऊन राज्यकारभार केलेला, म्हणून रयतेचे राजे आहेत. बहुजनांचे राजे आपण कशामुळे म्हणतो? त्यांच्या सैन्य दलामध्ये पण सर्व मुस्लिम समाजापासून तर सर्व धर्माचे लोक त्या ठिकाणी काम करत होते आणि म्हणून तो रयतेचा राजा आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना ही जी विषारी विचारसरणी आहे, ही घातक विचारसरणी आहे, जी माणसाला धर्माच्या नावाने त्याची विभागणी करते, भाषेच्या नावाने पण आता काही ठिकाणी बघतो आपण की विभागणी केली जाते, कपड्याच्या नावावर पण विभागणी केल्या चाललेली आहे. हे अशा प्रकारे आपलं संविधान सांगत नाही. संविधानाचे विषय की या ठिकाणी स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय ही भूमिका या ठिकाणी. अनेक निष्पाप लोक वेगवेगळ्या गुन्हेखाली त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे आणि खरे आरोपी जे आहेत ते आज मुकाट आहेत. त्याच्यामुळे यांचं हा धूर्तपणा आपण सर्वांनी जाणला पाहिजे. आज जे काही आपण आहोत तो भारतीय संविधानाच्या माध्यमातून आहोत, म्हणून ही मनुस्मृती लावणारी जी विचारसरणी ती हाणून पाडली पाहिजे आणि यांना बेदखल करण्याचं काम हे आपण सर्वांनी हाती घेतलं पाहिजे. एवढं मला या ठिकाणी आपल्याला हे सांगायचं आहे आणि या सर्व घडामोडीवर आपण लक्ष ठेवावं हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं. धन्यवाद.